तळोदा शहरात एकाच रात्री 7 ठिकाणी धाडसी चोरी. तळोदा शहराच्या मध्यवस्तीत एकाच रात्रीत तब्बल 7 ठिकाणी धाडसी घरफोडी झाल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. या चोरट्यांनी मध्यवस्तीतील खानदेशी गल्ली, मराठा चौक, डीबी हट्टी कालिका माता मंदिरजवळ मोठा माळीवाडा, विद्यानगरी आणि संत सावता माळी भवनजवळील दुकानाला लक्ष्य केले. मराठा चौक येथील कमलाबाई पाटील यांच्या घरातून चोरट्यांनी रोख 20,000 रुपये लंपास केले. तर खानदेशी गल्ली येथील हिम्मतलाल कर्णकार व खर्डी नदी परिसरात दीपक कुंभार यांच्या घराचे कुलूप तोडून घरातून नेमके काय चोरीला गेले ते समजू शकले नाही, कारण घरमालक बाहेरगावी असल्याने नेमका किती ऐवज चोरीला गेला हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. कालिका माता मंदिरजवळ मनसाराम मगरे व मोठा माळीवाडा येथील महेश मगरे तसेच विद्यानगरी येथील शशिकांत कलाल यांच्याही घरातील कुलूप तोडून आत प्रवेश केल्याचे दिसून आले. मात्र सामान अस्ताव्यस्त करूनही चोरट्यांच्या हाती काही लागले नाही. दरम्यान संत सावता माळी भवनजवळ दुसऱ्या मजल्यावर झोपलेले हिरालाल शिंपी यांच्या दुकानाचे कुलूप तोडून चोरट्यांनी दुकानातील साहित्याचे नासधूस केली. शहराच्या गजबजलेल्या भागात एकाच रात्रीत एवढ्या मोठ्या प्रमाणात चोऱ्या झाल्याने तळोदा पोलिसांसमोर मोठे आव्हान उभे राहिले आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक निलेश साळी आपल्या पथकासह घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास सुरू आहे.